नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवर. आणि आज माई दिदीचा साखरपुडा आहे आणि आता सगळ्या बायका चालल्यात चुंदवळा नदीवर. तर आदेश चाललाय व्हिडिओ काढायला, तर चला बघूया काय काय होते.
मित्रांनो, आता चुंदवळा चालले सगळी सगळी चालले चुंदवळा. बघू शकता सगळी चालेल चुंदवळा. चला तुम्ही.
पाटी बघ तू पाटी.
हे नित्या, चला चला चला. चिखल झालाय जाम जाम चिखल झालाय. ही ही. बघा मित्रांनो, सगळी
हे झाले तर माझ्यापासून बघ.
त्यांना अर्धेच कर. ए हळद लाव.
फोटोशूट करते.
तर मित्रांनो, इथं सगळे चावल धुतान आणि कोणची प्रणालीची मावशी कोण, हा. माई दीदीची मावशी आणि माझी मामी चावल धुतान सगळी. आणि वहिनी आणि वहिनी पण आहे. आणि वहिनी इकडं चावल धुते. दुसरे टप जाम मोठा घेतला.
जुळली तन्वीच्या मोबाईल मध्ये.
माझा फोन दे. बघा मस्त चालेल सगळी. आता पाणी बिणी आहे आणि इथं मामी ए नित्या. चला इथं जेवण चालू आहे बघा. आणि तो फोटो काढतात सगळं बघू शकता. आणि बघा नवरी, नवरी कसली भारी दिसतय. नवरा आलेला आहे आता बघू शकता मित्रांनो, जाम नाचतान. आणि इकडे तयारी चालू आहे पाण्याची. दादा आणि मी पाणी.
हॅलो. ते आपटे गावात या धरणीवर या पृथ्वीवर या वास्तूसमोर ब्राह्मण असते सरकराधीन पूजन दिवशी एकादशी दिन शनिवार दिन मम आदीन पूजन सहकुटुंब पाणी सोडा. तुमचं नाव, पत्नीचं नाव, मुलीचं नाव घ्या. सहकुटुंब सहपरिवार काश्यप्य गोत्राणी आजीन. आता गणपतीची मूर्त खायच्या पानावर ठेवा. मंगलमूर्त स्नानम समर्पयामी. गणपतीला परत विनायक महागणपते नमः.
ना काला काला येते
ब्राह्मण द्वारा देवतम पूजा पाठ. परत थंड पाणी घालायचं.
ब्लॉक काढतोय
एकदंतम द्वितीयकम द्वितीय कृष्ण पिंगाक्ष गजवस्त्र चतुर्थ कांडाक्ष कोळवंटी ध्रुवम सच्चिदादिदोषम प्रत्यक्षम ब्रह्माशीतम.
हे टाडा टाडा थंडा मारून आणून काय बोलशील तू आता?
नमस्कार करा.
चालू पण सगळे आहे तिथे.
आपण पूजेला बसलो त्या जमिनीला हात लावा.
वाटून वाटून काय बोलशील?
या धरणीवर पृथ्वीवर देवतम वास्तूमध्ये देवसमोर मंडळी सगळ्यांनी पाच वेळा पाया पडा.
काहीतरी बोल. जेवायला जेवायला सगळ्या बसले सोनू दीदी
असे सरळ हात करा.
तनु दीदी
लावायचं. तुमचं नाव, पत्नीचं नाव, नवरी मुलीचं नाव घेऊन गणपती देवता गणपती सहित देवता रक्षंतु वाराहो अग्न्या गरुड पश्चिमेचैव गोवी ह्या दिशेला दक्षिण देवता पूजन ब्राह्मण असते वरुण देवतम कलश देवता पूजन करिष्ये.
इथं ब्लॉक काढ. कशी का कशी वाटते कमेंट करून सांगा. आधी दीदी पण सांगते कमेंट करून सांगा.
नारळाच्या शेंडीवरती परत पाच कुंकवाचे टिळे ओढा. गोपीचंदनम
आमची
काय काहीच करायला लागले.
करवल्या माहितीच्या
हात जोडून गणपतीला दुसऱ्या गावाच्या गौरी मातेला एकदा देवतेला नमस्कार करा.
कसे दिसते कमेंट करून सांगा.
पूजनीय देवतम पूजनीय प्रारंभ करिष्ये. ओवळा आरती. धूप दीपम गणपती सपंच सवाशिन द्वारा धूप दीपारातम समर्पयामी. ओम श्री गणेशाय नमः. विश्वदेवाः स्वस्ति. ओटी पूजनीय तांदूळवा तांबुल्याने फुलवा पुष्प देवतम पूजन ये देवता ओटी पूजन गंधा अक्षरा पूजन.
या पाच पाच जणी सवासनी त्या घराची त्या बघा बघा
या खाली बदाम बिदाम घ्या, सगळं घ्या. त्याच्यावर तांदूळ ते फुल ठेव, नारळ होती वरती. पंचसवासिन द्वारा आपटे गावात या धरणीवर पृथ्वीवर बागेश्वर वास्तू समोर देवता देव ब्राह्मण द्वारा ओटी पूजनीय देवता प्रथम देवता सर्कराधीन पूजन निमित्तम चरणी देवता पूजन ओटी पूजनीय स्वाहा.
पोराकडच्या आल्या सवासनी पाच.
स्वस्ति. साडीची पूजा करा. साडीला हळद कुंकू लावा. वस्त्र पूजा देवता गण तांदूळ वा साडीला.
जी जय दादाची मामी, मोठी मामी आई
नवीन वस्त्र परिधान देवता देव ब्राह्मणस्ते धार्मिक विधी पूजा पाठ देव. चला करवलेली आहे.
जेवायला बसल्यात आणि हे सगळे जेवण वाढतात. नवरीचे भावस पडदांकडं
सुपारी शर्करा तीन पूजन दिवशी अत्रा पट देवता दोन्ही
सुपारी फोडताना आता फोडली.
सुपारी पूजन देवता पूजा पाठ देवता पूजन समर्पयामी. चला गळा बेटा की आता पेढा खाऊन झाला की
आता मेकअप चालू आहे, आता होईल.
आता ती नाचणार आहे. आणि आमची बहीण
बोला मला. आम्ही काकूस
बोल.
लग्नाला या.
लग्नाला या सगळे. तुम्ही सगळे लग्नाला या.
बोलो.
चल.
है मेरे जानू।
गोपी परिवाराकडनं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. तसेच सर्व
हरिद्रा आणि कुंकू मोठी पूजन
काय करू या असं.
पेढा देवता शर्करा तीन पूजन मध्ये सोळा आजीन शर्करा तीन पूजन विद्या देव ब्राह्मण
सोडा कमेंट करून सांगा.
दोघ सुवर्णांठी पूजन देवता पूजनम देवता ब्राह्मणस्ते देवतम पूजन. या अंगठी जलोरवाल्यापासून आमच्या मे देव सर्व कार्येषु सर्वदा गुलाब पाणी गंगा जल गोमूत्राणी देवतम पूजन देवता असं कलश देव ब्राह्मण साक्ष देवता हातात अंगठी घालायचे. पूजा पाठ देव ब्राह्मण अग्निसाक्ष देवतम पूजन पवित्र देवता पूजन नरेश देवतम पूजनीय प्रारंभ नमस्कारम करुणी. नवरी मुलीचे भाऊ लवकरात लवकर स्टेजवर हजर व्हायचं आहे पुढल्या कार्यक्रमाला. नवरी मुलीच्या भावानी स्टेजवर इथे लवकरात लवकर हजर व्हायचं आहे.
म्हण्याला
दोन्ही परिवारांनी सुवर्णांठी पूजा पाठ धार्मिक विधी देव ब्राह्मण साक्ष देवतम संपन्न.
हात वरती का थोडस? इकडे इकडे बघ कॅमेराकडे माझ्या.
यथा देवता पूजा पाठ देवता धार्मिक विधी देव परंपरा कसे क्रॉस कर जरा फुलं दिसू द्या त्याच्यात.
उभी राहिले अशी स्ट्रेट उभी राहिले.
हीच बारी आली. मी एक घे किटकॅट. घुम्याने पण
चला दोघांनी पेढा भरवायचा आहे, एकमेकाला पेढा भरवा.
मी माझी माझी घेतली.
चला पेढा भरवा, नवरी मुली नवऱ्याला पेढा भरवा. अच्छा तोंडाला तरी लाव पेढा, अरे तोंडाला लाव. बस चला चला पुढला विधी आहे नवरी मुलीचे भाऊ लवकरात लवकर स्टेजवर या. परिचय देवता पूजन समर्पयामी. चला तो नवरी मुलीला पाया पडण्यासाठी घेऊन जायचंय लवकरात लवकर. नवरी मुलीला पाया पडण्यासाठी घेऊन जा. साखर पेढे खाऊन घ्या, गळा भेट घ्या, भेटा दोघांनी गळा भेट. समोर बघा आता गळ्यावर हात टाकून सरकरा तीन पूजन साखर पेढे वाटून घ्या. नवरी मुलीला पाया.
आता रंगायली चालू झाले म्हणून म्हणजे आता चालू होईल. आता पाया पडते नवरी बसल्या सगळ्या.
तर इथं नवरे आले रंगायलीसाठी.
नरेश नरेश भोपी.
ए आहे, सॉरी सॉरी सॉरी.
नरेश आला. नरेश भोपी.
आणि इथं घाऱ्या चालू आहेत. मावशी इथं घाऱ्या करते आणि बघा जाम घाऱ्या झाल्या इथं. मी आता आलो इथं, मला माहिती पण नाही घाऱ्या करताना. आणि गाणी चालू आहेत खाली.
इथं पप्पा न काका बसला जेवायला.
हा, आम्ही खऊल खातो, खऊल नदीतले आपल्या गोऱ्या पाण्याची न खऊल खऊल खातो, खऊल.
हा.
आमच्या आत्याला कोण ताटच नाही देत.
<laughs> जेवण वाढ
वाढतात काकू बोल असा
काकू जेवण वाढते सगळ्यांना, जाम काम करते काकू.
इथं
<laughs> हा, आणि जेवणच नाही ते.
ही परी आणि मैत्री.
परी आणि मैत्रीण, तुम्हाला जेवण कसं वाटते?
कसं वाटते जेवण?
ही. काय बोलता तुम्ही? <laughs>
अं, भोप्यांच्या लग्नाला जेवायला या. उद्या हल्दीला या.
हा.
मोठा कार्यक्रम आहे उद्या, जंक्शन कार्यक्रम आहे आणि हल्दीला जरूर या सर्वजण, सहपरिवार सहकुटुंब या.
हा. सक सकाळचा सुकट वांगा आणि
सकाळी सुकट वांगा, डाल, वरण, भात, भाकरी आणि सुकट वांगा हा कोल्यांचा स्पेशल मेजवानी आहे.
मस्त हा.
ती खास बघण्यासाठी तुम्ही हल्दीला याच सकाळची. जास्त नको का?
आयासोबत बसल्या आणि डाल भात. उद्या सुकट वांगे कशी काय? आज उपवास काय?
तेव्हा तिकडं नॉनव्हेज पण आहे, नॉनव्हेज खाणारे पण आहे.
आणि नवरी बाई.
आता चाललो आम्ही दादाचा बर्थडे करायला.
चिकन दादाचा बड्डे आहे, तो पण आता करतो आपण आम्ही.
चल ये, तू येतोस को?
चला जाऊ करायला बड्डे. आणि इथं केक आलेला आहे दादाच्या बड्डेचा. दादाच्या बड्डेचा माहिती आहे म्हणा, बोललो मी. तर दादा, दादा हॅपी बर्थडे. मग काय केक कापू चला आता. आणि इथं केक.
हॅलो गाईस, तर आमच्या दादाचा बर्थडे आहे आणि आम्ही
काय बोलतो?
ये ये आमच्या भाईचा बर्थडे आहे आणि फुल सोय झालेली आमची. आताच पिऊन आलो.
आणि इथं आरती चालू झाली.
ए ते मम्मी सांगा बोला. ए ताडे मम्मी सांगा. आणि नीला मला मला जाम मजा आली. मला मला प्रत्येकाच्या आहे याच्यात.
मग आम्ही जेवतोय. जेवलास तू? जेव जा.
आहे तिथं पण तिथल्या तिथं आता लगेच फोन केला यावं ना थोडं तुमची पाहिजे गाडी का आम्ही
अरे दिवसा तुझी घेऊन गेलतो आम्ही.
घेऊन नंतर आला त्या प्रतीकला विचार.
मग तुम्ही कधीच करा दिवस ना रात्र.
पुरं झालाय अजून. हे त्यागावची बाई पण आलो बातम्या दिल्या जाते तर इथं पाठवून तिथं
नवजरी पाठी होती आज.
सोन्या केली पाणी आणला नवरीला आणला.
Happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. हॅपी बर्थडे टू you दादा, happy birthday to you, happy birthday to, happy birthday. कितवा?